पावसाळी अधिवेशनामध्ये सभागृहाचं कामकाज सुरू असतानाच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मोबाईलवर रमीचे डाव मांडतायत असा व्हिडिओ त्यांनी आता शेअर केलेला आहे. त्यांच्या अधिकृत एक्स खात्यावरनं त्यांनी हा व्हिडिओ शेअर केल्याचं पाहायला मिळत आहे. तर राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या हा चिंतेचा विषय झालेला असताना सुद्धा कृषी मंत्र्यांच्या या बेजबाबदार वर्तनानं विरोधकच नाही तर शेतकऱ्यांमध्ये सुद्धा संतापाची लाट उमटली आहे. तर त्यावर आता विविध नेत्यांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा रोहित पवारांनी एक ट्विट केलेलं आहे. ते म्हणतायत,
सभागृहात जंगली रमी खेळताना माणिकराव कोकाटे ट्रोल झालेले आहे. आपल्या बरोबर आहे माणिकराव कोकाटे साहेब. आपला एक व्हिडिओ व्हायरल होतोय जंगली रमी खेळताना, काय आपलं म्हणणं आहे?
अहो, ती जंगली रमी मी खेळत नव्हतो. मी युट्यूब वरती खालच्या हाऊसचा काय बिझनेस सुरू आहे ते बघण्यासाठी मोबाईल घेतला. त्या मोबाईलमध्ये गेम डाउनलोड केलेला होता. तो गेम स्काईप करत होतो. स्काईप करत असताना तेवढ्या वेळामध्ये जेवढा व्हिडिओ आला तेवढाच व्हिडिओ फक्त त्यांनी टाकलेला आहे. त्याच्या पुढचा स्काईप केलेला टाकलेला नाही. त्यामुळे त्याच्या पुढचा एकदा तुम्ही शोधा आणि मग त्याच्यावर माझी भाषा आहे.
कृषी विभाग तुमच्याकडे आल्यापासून तुमच्यावर काय कुठला ना कुठला आरोप करण्यात येतोय, तुमच्यावर टार्गेट करण्यात?
ते ठीक आहे, सगळ्याच लोकांना प्रत्येकांना आपल्या मनासारखं काही ना काही करावं असं वाटतं, काही ना काही ते टार्गेट करावं आणि आपण मोठं व्हावं अशी त्यांची अपेक्षा असते. पण तशा प्रकारचं काहीही काम माझ्या उभ्या आयुष्यात मी केलेलं नाही, आता पण करत नाही, उद्याही करणार नाही. त्यामुळे मी त्या गोष्टीला खतपाणी घालत नाही, भीक पण घालत नाही.
व्हिडिओ ट्विट करताना रोहित पवारनी एक असं सांगितलं आहे का सरकारला विचारल्याशिवाय तुम्हाला काही काम करता येत नाही राष्ट्रवादी.
तो रोहित पवारलाच विचारा तुम्ही काय त्याचं म्हणणं आहे ते.
पण पाहू शकतोय त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. आम्ही यूट्यूबची ॲड स्किप करत होतो असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. तर सभागृहात रमी खेळण्यावरनं माणिकराव कोकाटेंवर संतापाची लाट उमटली आहे. मात्र आत्ता सभागृहात मी रमी खेळतच नव्हतो, स्किप करताना तो व्हिडिओ आला असं स्पष्टीकरण दिलंय कोकाटेंनी.
आम्ही तिथं घसाला कोरड कोरड पडूस तर तिथं जर बोलत असू, आंदोलन करत असू, सामान्य लोक आज तिथं अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या दिवसाला 8 करत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तिथे मंत्री महोदय त्यांना वेळ जात नसेल म्हणून ते जर तिथं रम्मी नाही तर पत्त्याचा खेळ खेळत असतील तर हे किती योग्य आहे? म्हणजे जसं की आपण ते कुठली जंगली रम्मी पे आओ आओ ना महाराज असं काही ते त्यांचं स्टेटमेंट आहे असं म्हणावं लागेल. गरीब शेतकऱ्याच्या बांधावर आओ ना महाराज असं बनण्याची वेळ आलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.